आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होते. आज घटस्थापना झाल्यानंतर पुढील 9 दिवस राज्यासह देशभरात माता दुर्गेची आराधना केली जाणार आहे. कोल्हापुरातील ambabai, तुळजापूरची भवानी, वणीची सप्तशृंगी, कर्ल्याची एकविरा, मुंबईतील महालक्ष्मी आणि mumbadevi मंदिरात पहाटेपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. नवरात्र उत्सवानिमित्त मंदिरांना आकर्षक सजावट सुद्धा करण्यात आली आहे. तर कोल्हापूरमधून आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, आपण पाहतोय आज घटस्थापना होते, नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. काय सध्याची परिस्थिती आहे, काय वातावरण सध्या पाहायला मिळत आहे?
गौरी, कोल्हापुरातील सर्वात मोठा उत्सव म्हणून नवरात्र उत्सवाकडे पाहिलं जातं आणि अर्थातच आई ambabai ची ही करवीर नगरी आहे आणि त्याच करवीर नगरीमध्ये मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सवाला आज सुरुवात होणार आहे. काही वेळातच घटस्थापना होईल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. आपण काही दृश्य जी आहे ती सगळ्यात पहिला या ठिकाणी दाखवतो. करवीर निवासिनी आई ambabai मंदिर जे आहे ते आकर्षक फुलांनी जे आहे ते सजवण्यात आलेलं आहे. आपण जर नजर टाकली तर संपूर्ण मंदिरामध्ये आकर्षक फुलं असू देत, फळं असू देत, यांपासून बनवलेली ही सगळी सजावट जी आहे ती आपण पाहतोय. गेल्या काही दिवसांपासून याच मंदिर परिसरामध्ये नवरात्र उत्सवाची लगबग जी आहे ती पाहायला मिळत होती आणि आता आजपासून नवरात्र उत्सवाला खऱ्या अर्थानं सुरुवात होणार आहे. बाजूलाही काही दृश्य दाखवतो. ज्या ठिकाणी गरुड मंडप होता त्या गरुड मंडपाचं काम जे आहे ते नूतनीकरणाचं काम जे आहे ते सुरू आहे. मात्र त्या गरुड मंडपाची उणीव या ठिकाणी भासू नये म्हणून एक तात्पुरत्या स्वरूपाचा या ठिकाणी गरुड मंडप बनवलेला आहे आणि त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर आकर्षक फुलांनी श्री ambabai प्रसन्न अशा अक्षरात फुलांमधून हे सगळं सजवण्यात आलेलं पाहायला मिळते. आज पहिलाच दिवस असल्यामुळं मोठ्या प्रमाणात महिला ज्या आहेत त्या सकाळीच कोल्हापुरातल्या प्रामुख्यानं आई ambabai च्या दर्शनाला आलेल्या आहेत. काहींच्या प्रतिक्रिया देखील जाणून घेऊया. खरं तर आज नवरात्र उत्सवाला सुरुवात होते, तुम्ही कोल्हापूरच्याच आहे सांगितलं, दरवर्षी कसा उत्साह असतो नवरात्र उत्सव?
आम्ही कोल्हापूर. दरवर्षी खूप छान असते. म्हणजे आम्ही 9 दिवसाचा जे येतोय ना तर अगदी वर्षभरासाठी एनर्जी आम्ही घेतोय. एवढं छान, खूप छान उत्साही वातावरण असते. सकाळी 4 वाजता कधी उठतोय आम्ही, कधी आवरतोय, कधी येतोय आम्हाला काही माहीत नसते, पण येतो आम्ही दरवर्षी.
आज पिवळा रंगा पहिल्याच दिवशी आज सगळ्या एकसारख्या साड्या घालून या ठिकाणी दाखल झालेला आहात, दर्शन देखील झालेलं आहे पहिलेच.
हो हो, छान वाटतंय, एकदम मस्त वाटतंय. हे रंग आहेत ते सगळे छान वाटतात.
नक्की शेखर, आपण भाविकांचा हा मोठा उत्साह पाहू शकतोय.
दररोज एक एक.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.